नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समजा तुमच्या घरासमोरचा रस्ता खराब झाला असला किंवा गल्लीतली जी रस्त्यावरची लाईट असते ती गेल्या 4 महिन्यापासून बंद पडली, तर तुम्ही कोणाकडे तक्रार करता? थेट मोदीजीला फोन लावता का मुख्यमंत्र्याला पत्र लिहिता? असं तुम्ही काहीच करत नाही. कारण काय, या छोट्या मोठ्या कामांसाठी आपल्या संविधानानं एक सिस्टीम बनवलेली आहे, बरोबर, जी थेट तुमच्या दारात काम करते. तिलाच आपण काय म्हणतो? स्थानिक स्वराज्य संस्था, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट. पण बऱ्याचदा काय होतं, मुलं कन्फ्युज होतात, नक्की 73वं अमेंडमेंट काय आणि 74वं अमेंडमेंट काय, जिल्हा परिषद मोठी की पंचायत समिती मोठी? टेन्शन घेऊ नका. Divyakranti Academy च्या 10 मिनिटात टॉपिक क्लिअर या सिरीजमध्ये आज आपण हा पूर्ण विषय एका मॅजिक फ्लो चार्टद्वारे डोक्यात फिट करणार आहोत. वही आणि पेन तुमचं रेडी ठेवा, कारण पुढच्या 10 मिनिटात तुमचे मार्क फिक्स होणार आहेत. मित्रांनो, गोष्ट सुरू होते 1992 मध्ये. त्याआधी स्थानिक स्वराज्य संस्था होत्या, पण त्यांच्यावर पॉवर नव्हती, त्यांच्याकडे पॉवर नव्हती. 1992 मध्ये संसदेने दोन मोठे बदल केले. या संस्थांना संविधानिक दर्जा दिला, कॉन्स्टिट्युशनल स्टेटस दिलं. जसं आयर्न मॅनला त्याचा सूट मिळाल्यावर पॉवर येते, तशीच पॉवर या संस्थांना मिळाली 1992 मध्ये, बरोबर. आता हा फ्लो चार्ट बघा. देशात दोन भाग आहेत, एक गाव आणि दुसरं म्हणजे शहर. गावांच्या विकासासाठी आली 73वी घटना दुरुस्ती आणि शहरांच्या विकासासाठी आली 74वी घटना दुरुस्ती. हे दोन्ही कायदे एकाच वेळी आले, पण त्यांची कामं काय होती? त्यांची कामं नक्कीच वेगळी वेगळी होती. आता आपण या चार्टमध्ये थोडं डीप मध्ये जाऊया. आधी बघूया 73वी घटना दुरुस्ती ही कशाच्या बाबतीत आहे? रुरल सेक्टरच्या बाबतीत आहे, गावाच्या बाबतीत आहे. इथे काय होती? 3 टियर रचना होती, त्रिस्तरीय, बरोबर. डोळ्यासमोर एक शिडी आणा, सगळ्यात खाली काय? ग्रामपंचायत, बरोबर. जिथे काय असतो, सरपंच जो आहे तो त्या ग्रामपंचायतीमध्ये बॉस असतो. त्याच्यानंतर येते मधली पायरी, मधल्या पायरीमध्ये येते पंचायत समिती. अनेक गावांचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये मिळून होते पंचायत समिती. आणि सगळ्यात वर असते ती जिल्हा परिषद, संपूर्ण जिल्ह्यासाठी. यालाच संविधानाच्या भाग 9 मध्ये टाकलेलं आहे. आणि कामाची लिस्ट जी आहे ती 11व्या अनुसूचीमध्ये दिलेली आहे, ज्याच्यामध्ये 29 विषय आहेत, जसं की शेती आलं, रस्ते आलं, पाणी आलं, यासारख्या ज्या विषय दिले ते 11व्या अनुसूचीमध्ये दिलेले आहेत. आता उजवीकडे बघा, 74वी घटना दुरुस्ती सांगितलेली आहे. शहरांचे पण प्रकार असतात का सर? हो, नक्कीच शहरांचे पण प्रकार असतात. शहरांच्या प्रकारामध्ये पहिला प्रकार जो आहे तो नगरपंचायत. जी नगरपंचायत जी असते, जी हळूहळू गाव असतं, पण आता हळूहळू काय बनतंय, शहर बनू पाहतंय, ट्रान्झिशन फेज मध्ये आहे ते सध्या. नगर परिषद जी आहे, नगर परिषद म्हणजे छोटी शहर, आणि महानगरपालिका म्हणजे मुंबई, पुणे यासारखी जी शहर आहेत ती मोठी शहरं, त्यांच्यासाठी असते महानगरपालिका. आता हे काय, हे संविधानाच्या भाग 9 अ मध्ये सांगितलेलं आहे. याच्यामध्ये कामाची लिस्ट जी आहे ती 12व्या अनुसूचीमध्ये दिलेली आहे, ज्याच्यामध्ये किती विषय आहेत? 18 विषय दिलेले आहेत.
आता सर्वात महत्वाचा आणि एक्झाम पॉइंट बघायचा झाला तर डिसेंबर 2025 मध्ये तुम्ही बातम्यांमध्ये पाहत असाल की महाराष्ट्रातल्या ज्या 288 नगर परिषद आहेत आणि नगरपंचायती आहेत या सगळ्यांचे निवडणुकीचे जे निकाल आहेत ते कालच जाहीर झाले. गेल्या अनेक वर्षापासून बऱ्याच निवडणुका प्रलंबित होत्या, त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आता पार पडत आहेत. इतकंच नाही तर BMC आणि मुंबई पुणे सारखे जे ठाणे, नागपूर यासारख्या आणि यांच्यासारख्या अजून 29 महानगरपालिका ज्या आहेत त्या सगळ्यांच्या निवडणुका 15 जानेवारी 2026 ला होणार आहेत. परीक्षेमध्ये तुम्हाला प्रशासक म्हणजे जो ऍडमिनिस्ट्रेटर असतो या पदावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण निवडणुका लांबणीवर पडल्यामुळे गेले 3-4 वर्ष या संस्थांचे काम जे आहे ते प्रशासकांचं राज्य होतं, प्रशासकच याचं कार्य करत होता, काम करत होता. हे जे आहे ते करंट उदाहरण लक्षात असू द्या. आता एक प्रश्न विचारतो मित्रांनो, जर या संस्थांना काम करायचं असेल तर पैसा आणि माणसं कोण देणार? इथेच खरी गंमत आहे. 73वी आणि 74वी जी घटना दुरुस्ती आहे दोघींमध्ये 5 गोष्टी कॉमन आहेत ज्या तुम्हाला पाठच असायला हव्यात, बरोबर. पहिलं जे आहे ते स्टेट इलेक्शन कमिशन, राज्य निवडणूक आयोग दर 5 वर्षांना निवडणुका घेणं बंधनकारक असतं. आधी कसं मनमर्जीने निवडणुका व्हायच्या, आता तसं चालत नाही, बरोबर की? पुन्हा जो राज्य वित्त आयोग आहे तो राज्य सरकारकडून टॅक्सचा पैसा आणि या संस्थांना कसा द्यायचा हे हा आयोग ठरवत असतो. पुन्हा SC ST साठी लोकसंख्येनुसार जागा आणि महिलांसाठी कमीत कमी 33% जागा राखीव असतात. पण इथे एक गोष्ट लक्ष देण्यासारखी आहे, महाराष्ट्रामध्ये 33% नसून 50% आरक्षण आहे महिलांना, बरोबर. पुन्हा वार्ड समित्या, 3 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये वार्ड कमिटी असणं गरजेचं असतं. जिल्हा नियोजन समिती म्हणजे ज्यालाच आपण डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी सुद्धा म्हणतो, गाव आणि शहराचं प्लॅनिंग एकत्रितपणे करण्यासाठी ही समिती गठीत केली असते आणि ही त्याच्याबद्दल काम करते. आता हे सगळं पुस्तकी झालं, आता प्रॅक्टिकली बघू. समजा तुमच्या गावात पाण्याची टाकी बांधायची तर याच्यासाठी निर्णय कोण घेतं? गावाची संसद म्हणजे कोण? ग्रामसभा, बरोबर. ग्रामसभेत तुम्ही तुमच्यासारखे अनेक सर्वजण बसतो है ना, आणि ठरवतो की पैसा कुठं आणि कसा खर्च करायचा. ही पावर कुणामुळे मिळाली? 73व्या घटना दुरुस्तीने दिली, बरोबर. आणि शहरात तुमचा नगरसेवक आहे, जो कॉर्पोरेटर आहे, वार्ड कमिटीमध्ये हे मुद्दे मांडत असतो. म्हणजे काय, लोकशाही फक्त दिल्लीत नाही तर तुमच्या गल्लीत सुद्धा चालत असते, बरोबर. पण मित्रांनो, सगळं काही छान नाहीये. आजही या संस्थांसमोर चॅलेंजेस आहेत, जसं की निधीची कमतरता पडते, यांना स्वतःचा टॅक्स जो आहे तो गोळा करता येत नाही, राज्यावर अवलंबून राहावं लागतं, बरोबर. पुन्हा त्याच्यानंतर जो दुसरा मुद्दा आहे तो नोकरशाहीचा. बऱ्याचदा सरपंचापेक्षा ग्रामसेवकाचं किंवा आयुक्ताच जास्त चालत असतं.
तरीही आपली लोकशाही टिकवण्यासाठी या संस्थांचा कणा मजबूत असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि महत्वाचं सुद्धा आहे. चला आता शेवटच्या एका मिनिटात क्विक रिव्हिजन करून घेऊया. स्थानिक स्वराज्य संस्था ते दोन हात. 73वी घटना दुरुस्ती कशासाठी? ग्रामीण भागासाठी. 74वी घटना दुरुस्ती कशासाठी? शहरी भागासाठी. रुरल जे स्ट्रक्चर आहे ते कशा प्रमाणात आहे? पहिले ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. कुठे येतं? भाग 9 मध्ये सांगितलेलं आहे, अनुसूची 11वी आणि 29 विषय, बरोबर. अर्बन स्ट्रक्चर मध्ये काय? नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका. भाग 9 अ अनुसूची किती आहे? 12वी आहे. आणि विषय किती आहेत? तर 18च विषय आहेत. कॉमन पॉइंट बघायचे झाले तर 5 वर्षाचा कार्यकाळ दोघांमध्ये असतो. राज्य निवडणूक आयोगाचे यांची निवडणुका घेतं. राज्य वित्त आयोग, महिला आरक्षण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते दोघांमध्ये कॉमन आहेत. लोकशाहीचं विकेंद्रीकरण करणं याचा मुख्य उद्देश होता, बरोबर. तर मित्रांनो, हा होता स्थानिक स्वराज्य संस्थांचा संपूर्ण नकाशा. मला खात्री आहे आता तुम्ही 73 आणि 74 मध्ये कन्फ्युज होणार नाही. या व्हिडिओमध्ये दाखवलेले चार्ट एकदा वहीत काढून घ्या, अन्यथा स्क्रीनशॉट काढून ठेवा. आधी फक्त एकदा बघून जा, मार्क कुठेही जाणार नाही. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दिव्यक्रांती अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. पुढच्या भागात भेटूया एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत अभ्यास करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.